जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज मम्मी अजून एक नवीन रेसिपी बनवते, तर विचारूया तिला काय बनवते. मम्मा काय बनवते?
आज मी बनवणार आहे मुळ्याच्या पाल्याची भाजी. मुळं तर सर्वच खातात, पण पाला वेस्ट घालवतात, त्याच्यामुळे मी मुळ्याच्या पाल्याची भाजी बनवून दाखवते तुम्हाला.
ओके ओके, चालेल. तर चला बघूया मम्मी कशी बनवते मुळ्याच्या पाल्याची भाजी. आणि मम्मी याच्यात पाणी बिलकुल ॲड करत नाही, तर चला ते देखील बघूया कशी बनवते. चला तर मम्मा इथे काय काय घेतलं एकदा सांग ना.
आता मी ही लसूण घेतला आहे 2-4 पाकळ्या, 2-4 मिरच्या चिरून घेतले, मुळ्याचा पाला स्वच्छ धुवून चिरून बारीक चिरून घेतला आहे, मुगाची डाळ थोडी भिजत घातली, त्याच्यात जिरी, मोहरी, हळद, मीठ आणि थोडं शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं.
ओके. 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 ओके, चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया मस्त. तर इथे छान आपलं तेल तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये लसूण ॲड करायचं आहे आपल्याला. लसूण छान तळत आला ना की त्याच्यामध्ये जिरी मोहरी ॲड करायची आहे, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, आणि हे मस्त व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हे बघा छान लसूण आपला ना लाल कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये ही चिरलेली भाजी ॲड करूया. आणि जी मुगाची डाळ भिजत घातलेली ना त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि डाळ ॲड करायची आपल्याला. चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर हळद ॲड करायची आपल्याला. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजी खरंच खूप छान लागते अशी. हे बघा इथे मम्मीने पाणी बिलकुल टाकलेलं नाहीये, कारण ह्या पाल्यामध्येच पाण्याचं इतकं जास्त प्रमाण असतं ना. हे बघा बघू शकता आधीच पाणी सुटलंय त्याला. पालेभाज्यांना पाण्याचं कंटेंट जास्तच असतं, त्यामुळे आपण पाणी ॲड करतच नाही सहसा. तर हे बघा मंडळी मस्त झाकण ठेवून मम्मीने भाजी शिजवून घेतलेली आहे आणि बघू शकता किती सुंदर दिसते एकदम, आणि सुगंध देखील छान सुटलेला आहे. आता आपण ना भाजी शिजत आली आहे, तर भाजी शिजत आल्यावर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे, तर ते ॲड करूया आणि मिक्स करून गॅस बंद करून घेऊया. शिजली आहे मस्त आपली भाजी. हे बघा छान असं कूट ॲड करायचं आहे शेंगदाण्याचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटं अजून शिजू द्यायचं आणि मग गॅस बंद करूया. तर हे बघा छान अशी आपली मुळ्याच्या पाल्याची भाजी रेडी आहे. तर बघू शकता किती अप्रतिम दिसते आणि सुगंध इतका छान सुटला ना मंडळी, काय सांगू मी. तर हे बघा मस्त रेडी आहे. वा वा.
तर हे बघा मंडळी, मस्त आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आज मम्मालाच सांगूया खाऊन बघ आणि कशी झाली आहे. मम्मा एक घास खाऊन सांग कशी झाली आहे. कशी झाली आहे?
खूप छान झाले, तुम्ही पण ट्राय करा.
ओके. तर मंडळी, जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.